नमस्कार, मी Dr.Archana Thorat आणि गोष्टी कर्मवीरांच्या या सदरात आपल्या सगळ्यांचं स्वागत. कर्मवीर अण्णांच्या विद्यार्थ्यांबद्दल आपण जाणून घेत आहोत. पुढचं नाव आहे एस के उनउने, ज्यांना बापूसाहेब उनउने या नावानेही ओळखलं जातं. तासगाव तालुक्यातील सावळज हे त्यांचं गाव. एकोणीसशे तीस साली शाहू बोर्डिंगमध्ये त्यांना प्रवेश मिळाला. जेवणा खाण्याचे आणि राहण्याचे मिळून वर्षाला सहा रुपये द्यावे लागतील अशी अट घालण्यात आलेली होती. पण शिक्षण पूर्ण होईपर्यंत त्या सहा रुपयांची मागणी माझ्याकडे अण्णांनीच नव्हे तर अन्य कुणीही केली नाही असं प्रामाणिकपणे उनउने यांनी कबूल केलेलं होतं. अण्णांनी पुढे शिक्षणासाठी त्यांना राजाराम कॉलेज इथं ठेवलेलं होतं. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर ते पुन्हा साताऱ्यात आले आणि सातारच्या सयाजीराव हायस्कूल इथं ते रुजू झाले. त्यानंतर सातारच्या छत्रपती शिवाजी कॉलेज इथं अध्यापक म्हणून एम ए पूर्ण केल्यानंतर रुजू झाले आणि प्राचार्य मॅथ्यू रिटायर झाल्यानंतर त्या कॉलेजमध्ये प्राचार्य म्हणून एस के उनउने यांनी कार्यभार स्वीकारला. अतिशय तरुण वयात रयत शिक्षण संस्थेचे प्राचार्य म्हणून एस के उनउने यांचा उल्लेख करावा लागेल. सावळज इथं त्यांच्या नावाने महाविद्यालय असून बापूसाहेब उनउने वक्तृत्व स्पर्धेच्या माध्यमातून वक्ता घडवण्याचं काम सावळज गाव आजही करताना दिसत आहे. आणि मला त्या वक्तृत्व स्पर्धेचं विजेतेपद मिळवता आलं हे माझ्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. तर अशा बापूसाहेब उनउने यांनी रयत शिक्षण संस्थेसाठीच काम करेन ही शपथ घेतली आणि रयत शिक्षण संस्थेच्या प्रगतीसाठी आपला मोलाचा आणि मौलिक असा हातभार लावण्याचं काम केलेलं दिसून येतं. त्यामुळे कर्मवीर अण्णांनी अनेक हिरे महाराष्ट्रातून हेरले, त्यांना शिकवलं, त्यांना नोकरी मिळवण्यासाठी सक्षम केलं आणि जर तुम्हाला रयत शिक्षण संस्थेत येऊन काम करायचं असेल तर सहकारी म्हणून तुमचं स्वागत आहे असंही त्यांच्या मनावर बिंबवलं. पण बाहेर जाणाऱ्या कुठल्याही मुलाला त्यांनी थांबवलं नाही. शिक्षण संस्थेमध्ये शिकलेले सर्वच विद्यार्थी पुन्हा वळून शिक्षण संस्थेत येतीलच असा अट्टाहास कर्मवीरांनी केला नाही आणि बाहेर जाणाऱ्या कुठल्याही विद्यार्थ्याकडून कुठलीच अपेक्षा अण्णांनी कधीच व्यक्त केली नाही. आणि म्हणूनच स्वइच्छेने कर्मवीरांनी आपल्या आयुष्याला प्रगतीपथावर नेण्यासाठी कोणता त्याग केलेला आहे या गोष्टीची जाणीव मनात ठेवून बरेच विद्यार्थी कर्मवीरांच्या रयत शिक्षण संस्थेत दाखल झाले. सगळ्यात महत्त्वाचं आणखी एक नाव बाकी आहे, ते कोणतं हे आपण ऐकणार आहात आपल्या पुढच्या भागांमध्ये. तोपर्यंत ऐकत रहा गोष्टी कर्मवीरांच्या. नमस्कार.